नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. पुढील आदेशापर्यंत दिग्रस कापूस खरेदी केंद्रावरील कापूस खरेदी बंद राहणार. सोमवार ते शुक्रवार खरेदी संदर्भात नोंदणी मात्र सुरू राहणार. केंद्र प्रमुख भारतीय कपास निगम लिमिटेड केंद्र दिग्रस यांच्या तेवीस डिसेंबरच्या पत्रानुसार व हवामान खात्याच्या अंदाजानुसार व फॅक्टरीमध्ये कापूस साठवणीकरिता जागा नसल्याने पुढील आदेशापर्यंत कापूस खरेदी बंद राहणार असल्याने शेतकरी बांधवांनी आपला कापूस खरेदी केंद्रावर विक्रीस आणू नये. कृषी उत्पन्न बाजार समिती दिग्रसच्या कार्यालयात शासकीय सुट्टी वगळता सोमवार ते शुक्रवार कापूस खरेदी संदर्भात नोंदणी सुरू राहणार असल्याचे सचिव कृषी उत्पन्न बाजार समिती दिग्रस यांनी कळविले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.